महाराज की जय! भवानी जय! हर हर महादेव! बाळासाहेब ठाकरे यांचा, मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, विकासशेठ गोगावले साहेबांचा. आवाज कोणाचा?
फोटो आणि बातमी पाठव.
जिंदाबाद!
महाड तालुक्यात बिरवाडी विभागात राष्ट्रवादीला धक्का. बिरवाडी विभाग अध्यक्ष कौस्तुभ धारिया यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या कामाचा धडाका पाहून केला शिवसेना पक्षात प्रवेश. एकीकडे सर्वत्र खासदारकीची रणधुमाळी सुरू झाली, अशातच महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले मात्र दररोज शिवसेना पक्षात एक एक प्रवेश करून घेत आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात एकनिष्ठ राहिलेले बिरवाडी शहरातील नामांकित व्यापारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बिरवाडी वालन विभाग अध्यक्ष कौस्तुभ धारिया उर्फ केडी यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना पक्षामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्ष स्थापनेपासून एकनिष्ठ काम केलं, मात्र आता आमदार भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्यामार्फत महाड तालुक्याचा होत असलेल्या विकासाची कामे पाहून आपण शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करत असल्याचं कौस्तुभ उर्फ केडी धारिया यांनी सांगितलंय. त्यांच्या समवेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विवेक फुटाणकर, किरण काशीदकर, निखिल उर्फ गोट्या गुरव मोजक्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले, बिरवाडी विभाग जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, वालन विभाग प्रमुख भगवान पवार, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा म्हामुनकर, बिरवाडी उपशहर प्रमुख संदीप मामा कदम, निलेश धारिया, वैभव सोनी, माधव बागडे, महेश देशपांडे, अजय पार्टे, हरीश कदम, रवी गुरव, दिनकर उमरटकर, हनुमंत मोहिते आणि केडी धारिया यांचे जिवलग मित्र शंकर शिंदे उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पक्षामध्ये काम करत होतात, नेमकं का आपण आज या पक्षामध्ये?
आपण राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना आम्ही स्थापनेपासून राष्ट्रवादीमध्ये काम करत आहोत, पण आमदार साहेबांच्या आणि विकास शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर आणि विकासाच्या जोरावर झालेल्या विकास बिरवाडीमध्ये बघितला असता आमची इच्छा त्यांच्याकडं प्रवेश करण्याची झाली आणि आम्ही त्यांच्यामध्ये सामील झालो आहोत.